नमस्कार, मी सारिका आणि Sarika's Lifestyle सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. काल कुणी कुणी ताईची वाट पाहिली आणि ताई आली नाही म्हणून कोण कोण रुसले आहात ते आता कमेंट करून मला सांगा. थोडेसे काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळं काल मी नाही लाईव्ह येऊ शकले, खूप खूप सॉरी. आजचा लाईव्ह मी थोडासा मोठा घेईन, त्याच्यामुळं सगळ्यांनी ऑफरचा धमाका घेऊन येईल तुमच्यासाठी, काही ना काही नवीन प्रोडक्ट्स घेऊन येईल किंवा छान किमतीमध्ये काहीतरी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. तर ऑफरचा लाभ घ्या. जे जे ऑफरचा लाभ घेत आहेत त्यांचे खूप खूप धन्यवाद. हात जोडून विनंती करते मी तुम्हाला की ऑफरचं थोडंसं काम जास्त होत असतं, त्यामुळे तुम्ही दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी जर म्हटलात की माझ्यापर्यंत प्रोडक्ट्स पोचले पाहिजेत तर हे होऊ शकत नाही, कारण आपली ताई ही एकटं काम करत असते. त्याच्यामुळं श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टी ज्यांच्या ताईवर आहेत त्यांनीच फक्त बुकिंग करा, नाहीतर तुमच्या 50 रुपयाच्या बुकिंगसाठी तुमच्याशी वाद घालण्या इतकी ताकद माझ्यात पण नाही आहे. आणि मी एक कामानं खूप हे झालेली असते, त्यावेळी तुम्ही जर मला काही वाईट बोललात तर माझ्याकडनं पण दोन शब्द बोलले जातात. शेवटी मी पण माणूस आहे, जेवढं हसून उत्तर देता येईल, जेवढं गंमत जम्मत करता येईल तेवढी मी करत असते, पण तुम्ही त्यापेक्षा लेवलच्या पुढं गेलात तर मलाही तुम्हाला दोन शब्द हे बोलावेच लागतात. त्यामुळं या प्रकारची जी माणसं आहेत की 50 रुपये पे करून पेमेंट हे अनेक मेसेज करत बसायचे, त्या लोकांनी प्लीज इथं येऊच नका. दुसरी गोष्ट, आपण जे ऑनलाईन पेमेंट करतो, जेव्हा मी एक तास अर्धा तास ऑनलाईन असते त्यावेळी जे आपण पेमेंट करतो ते कोणत्याही दुसऱ्या नंबरवर केलं तर ते प्रोडक्ट्स तुम्हाला मिळणार नाहीत आणि ते पेमेंटही तुम्हाला मिळणार नाही. फक्त आणि फक्त वरती दिलेल्या नंबरवरतीच स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. नंबर पण आजपासून मी तुम्हाला इथं देत जाईल की याच नंबरवर लाईव्हवर सुद्धा पेमेंट करायचे आणि स्क्रीनशॉट कुठं पाठवायचा आहे. थोड्याशा काही अजून अडचणी आहेत त्याच्यामुळं मला नंबर पटकन पिन करता येत नाही आहे, तर नंबर पिन झाल्यावर तो तुम्हाला दिसत असतो, पण नसेल तर तुम्ही या व्हिडिओवर येऊन बघत चला. तर या एवढी कामं फक्त सगळ्यांनी करा. पर्स भरपूर साऱ्या पर्स आपल्याकडे आहेत. पर्सचं बुकिंगसाठी जो नंबर दिलेला या बाजूला देते मी तुम्हाला पर्सच्या बुकिंगचा नंबर, तिथंच फक्त पर्स बुकिंग करा तरच ताईचं काम सोपं होईल. 3-3 फोन घेऊन मी एकत्र काम करू शकत नाही, म्हणून छोटीशी आशाला सगळे स्क्रीनशॉट पाहिजेत. पर्सचे स्क्रीनशॉट फक्त याच नंबरवरती पाहिजेत हे लक्षात ठेवा. तर चला, आज काय विषय घेऊन आली असेल मी असं तुम्हाला वाटतं, काय गप्पा मारायला विषय आहे माझ्याकडं? तर आज मी तुमच्या सगळ्यांसाठी हा विषय घेऊन आली आहे. येस आणि नो उत्तर पटकन खाली द्यायचंय. पुढचा व्हिडिओ बघायच्या आधी मी टायमिंग बघते कोण बरोबर उत्तर देतंय ते. बक्षीस देणार नाहीये, पण अंतःकरण कुणाला कळतं व्यवस्थित ते उत्तर, की आपली सून आपली मुलगी होऊ शकते का?
खूप लेडीजचा प्रॉब्लेम आहे, खूप लेडीजचा प्रॉब्लेम आहे. खूप लेडीज ढसाढसा माझ्यापाशी रडत आहेत की ताई तू म्हणतीस की सून मुलगी होऊ शकते, पण हे अशक्य गोष्ट आहे, सून कधीच मुलगी होऊ शकत नाही. तर याच विषयावर आपण बोलणार आहोत. कोणाला वाटतं सून मुलगी होऊ शकते त्यांनी येस लिहा, ज्यांना वाटतं सून मुलगी होऊ शकत नाही त्यांनी नो लिहा. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते की सून मुलगी होऊ शकते का नाही ह्याच्यावर ताईचं काय म्हणणं आहे ते, किंवा याच्यावर आपण चर्चा पण करूया. थोडासा धूप तिकडे घ्या, डोळ्याला खूप त्रास होतो. तर मला असं वाटतं लिहिलं असेल कोणी कोणी येस नो येस नो, कधी शेवट होईल व्हिडिओचा त्यावेळी मी पण बघेल. तर धुपाचा त्रास होतोय थोडासा डोळ्याला म्हणून पाणी येतं असं. गुरुवार आहे, बाबांना धूप आवडतो <laughs> म्हणून लावलं, पण ते पाणी आणतायत माझ्या डोळ्यामध्ये. तर नाही होऊ शकत, स्पष्ट शब्दात ताईचं उत्तर असतं रोखठोक की मुलगी सून कधीही मुलगी होऊ शकत नाही. आता मला मुलगी नाहीये, त्यामुळे मुलीची माया काय असती हेच मला माहीत नाहीये. माझी परी माझ्यावर प्रेम करती, माझ्या जावेची मुलगी माझ्यावर प्रेम करती, हेच मुलीचं प्रेम असतं असं मला वाटतं. शेवटी एखाद्या मुलीची आई असणं आणि ती मुलगी आपल्यावर किती प्रेम करती हे कळणं हे नशीब माझं नाहीये, का तर माझ्या घरात परमेश्वरानं मुलगी दिली नाहीये. तर सून मात्र कधीच मुलगी होऊ शकत नाही. एक जे फक्त एकच काम करू शकत होता ना तो आपला कृष्ण कन्हैया, की त्यानं एका आईच्या पोटी जन्म घेतला आणि दुसऱ्या आईला आई म्हणून समाजात मान दिला. हे फक्त आणि फक्त कान्हाच करू शकत होता. हे आपल्यासारखी माणसं करू शकत नाहीत किंवा आजकालच्या काही मुली असतात त्या हे काम करू शकत नाहीत. सून कधीही मुलगी बनू शकत नाही. आपल्याकडनं एक बघा, ज्या माझ्या वयाच्या आहेत किंवा आता नवीन सासवा होणार आहेत त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा. लग्न करताना सगळ्यात मोठी गोष्ट ही लक्षात घ्या, तुम्हाला जर मुलगी नसेल तर हे लक्षात घ्या की लोकाच्या घरनं आलेली मुलगी ही आपल्याला प्रेम लावू शकते का, ती आपल्यावर माया करू शकते का, ती मुलगी स्वतः कोणत्या वातावरणात वाढलेली आहे, तिला माया प्रेम या भावना कळतात का, या गोष्टीचा सारासार विचार करा. 2 वर्ष लग्न लेट होऊ द्या, पण घरात येणाऱ्या मुलीबद्दलची संपूर्ण माहिती घेतल्याशिवाय अजिबात लग्न करू नका, नाहीतर पस्तावायची वेळ ही तुमच्यावर येईल, हे मी स्पष्ट सांगते. मुलीचं रंगरूप कसं पण असू दे, पण मुलीचा स्वभाव कसा आहे, मुलीला आपल्याबद्दल प्रेम आहे का, या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. काही घरांमध्ये अक्षरशः सासवा उपाशी असतात. जर सुना घरात असतात आणि सासवा वर्किंग असतात त्यावेळी सुनांची जबाबदारी असती घर सांभाळणं.
आजकालच्या मुलींना येतं नाही येतं या कमेंटकडे मी कुणालाच इथं कमेंटला उत्तर देणार नाहीये. मी फक्त माझे विचार इथं मांडणार आहे की आजकालच्या मुली जर कमवत्या असतील आणि जर सासवा घरात बसणाऱ्या असतील तर त्यांना जेवढं झेपतं ते काम त्यांनी करावं आणि राहिलेलं काम सासूनं करावं, या मताची मी सुद्धा स्वतः आहे. पण जर उलट असेल, सासू वर्किंग असेल आणि सून घरात असेल तर सुनेनं घर सांभाळणं, आज हाऊसवाईफ होणं ही गोष्ट सोपी नाही. जी घरातली गृहिणी स्वयंपाक करते, जी घरातली गृहिणी घर स्वच्छ ठेवते, जी घरातली गृहिणी आपल्याला काय हवं काही नको, आपल्या गोळ्या औषधं या सगळ्या गोष्टीची, आपल्या तब्येती या गोष्टीची काळजी घेते, तीच खरी हाऊसवाईफ असते. जर हे गुण त्या मुलीच्यात नसतील, ती हाऊसवाईफ असेल तर अजिबात. आज तुम्ही सगळ्या लेडीज आहात, हा विचार करा की आपण आपल्या आयुष्यातली 40-45 वर्ष कशी दिली, की दोन्ही याच्यावर आपण चाललो, आपण वर्किंग पण राहिलो आणि घरात चांगली सून पण बनून राहिलो, एक आपल्या आईवडिलांचं नाव सुद्धा आपण काढून राहिलो, एवढं आपण व्यवस्थित राहिलो. मग या नव्या पिढीला काय? आणि नव्या पिढीला सुद्धा मी नावं ठेवत नाही, कारण नव्या पिढीमधल्या सुद्धा अशा मुली माझ्या डोळ्यासमोर आहेत की त्या आज स्वतः माहेरात अजून असून, म्हणजे लग्न नाही झालेलं तरी 12 माणसांचं कुटुंब चालवून त्या डॉक्टर आहेत आणि स्वतः बाहेर जाऊन 8-9 तासाची नोकरी करून घर सगळं व्यवस्थित सांभाळतात. का तर घरात आजी आजोबा म्हातारे आहेत, आई वडील दोघं वर्किंग आहेत, भाऊ वर्किंग आहे, चुलते वर्किंग आहेत, म्हणून त्या सगळ्यांचं काम एक डॉक्टर असून मुलगी 20-22व्या वर्षी करू शकते. या सुद्धा मुली आहेत. तर मग अशा मुली का जगामध्ये आहेत, अशा आया का जगामध्ये आहेत की ते आपल्या मुलीला वळणं लावू शकत नाहीत? का नाही लावू शकत तुम्ही वळणं? का तुम्ही डायरेक्ट बोलतात ती अशीच आहे? अरे अशीच झाली कशी मुलगी? मूल होणं, मुलगी होणं, मुलगा होणं हा एक मातीचा गोळा असतो आणि त्याला तयार करणं हे आईवडिलांचं काम असतं. ते नाही झालं तर पुढची निदान मुलगी आणि मुलगा मी अजिबात भेद करत नाही. मुलगा चांगला नसेल तरी मुलीचं आयुष्य बर्बाद करतो आणि मुलगी चांगली नसेल तर सारं घर बर्बाद करते. त्याच्यामुळं मुलगा आणि मुलगी घडवणं हे तुमच्या हातात आहे. तुमची वयात आलेली मुलं तुम्हाला कशी बोलतात, अरे तुरे बोलतात, लोकांच्या बायकांना अरे तुरे बोलतात, हे तुमचे संस्कार आहेत. काय कमवलं तुम्ही आयुष्यामध्ये? करोडपती असा तुम्ही, पण तुमचा मुलगा जर तुम्हाला अरे तुरेत बोलत असेल, तुमची मुलगी जर सासरच्या माणसांना रडवत असेल किंवा त्यांना उपाशी ठेवत असेल, जर त्यांचं काही ऐकत नसेल, तर तुमच्या या जीवनात अर्थच काही नाहीये की तुम्ही काय आईवडील आहात.
हे लक्षात घ्या. न्यू मॉम ज्या नवीन नवीन आया होत आहेत त्यांनी मुलांना मोबाईलपासनं बाजूला ठेवा आणि लहानपणापासनं या सगळ्या गोष्टी शिकवा. मुलींना भरपूर शिकवा, पण मुलींना स्वयंपाक पण आला पाहिजे. तुम्हाला गोष्टी माहिती आहेत का की इंदिरा गांधींना, राजीव गांधींना स्वतःला खिचडी आईच्या हातची आवडायची, तर स्वतः त्या खिचडी करून राजीव गांधींना खाऊ घालायच्या. ह्या आपल्याकडच्या मोठ्या मोठ्या ज्या सगळ्यात पहिल्या पंतप्रधान झाल्या त्या सुद्धा किचन समोर उभं राहून आपल्या मुलांना खाऊ घालायच्या. म्हणजे स्त्रीचं स्त्रीतत्वच हे आहे. कमावणं, नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून कमावणं ही काळाची गरज आहे, पण खरी गरज ही स्त्री असू दे. आजकाल पुरुष मस्तपैकी स्वयंपाक करतात, स्त्रियांपेक्षा सुद्धा पुरुष घर स्वच्छ ठेवतात आणि छान छान स्वयंपाक करतात. तर स्त्रियांनो तुम्हाला काय येत नाही? निदान हाऊसवाईफ ज्या आहेत त्यांनी तरी घर सांभाळणं ही त्यांची जबाबदारी आहे. तुम्ही सुना असू दे नाहीतर तुम्ही मुली असू दे, जे कुणी माझं बघत आहे त्या सगळ्यांना माझं हेच सांगणं आहे की मुलींच्या आयांनो, मुली अशा तयार करा की जाऊन त्यांनी दुसरं घर हे आनंदानं भरून टाकलं पाहिजे, ना की रडण्याच्या आवाजानं, ना की भांडणानं, ना की तोंड पाडून. या गोष्टी सगळ्या आयांनी लक्षात घ्या. मी मागं पण हा व्हिडिओ केला होता की एक घर बर्बाद व्हायला 3 आया कारणीभूत असतात. एक सगळ्यात मोठी स्वतः मुलगी, तिला स्वतःचं ज्ञान नसतं, तिला आई शिकवत असती, आईला तिची आई शिकवत असती, आणि मुलगा असेल तरी मुलाची आई मुलाला शिकवत असती आणि तिची आई तिला शिकवत असती. हे इतकं घट्ट आणि घाणेरडं नातं आहे की एकमेकाला शिकवणं आणि त्याच्यातनं काहीतरी निर्माण होणं. तर या गोष्टी सगळ्यांनी सोडा. रोखठोक उत्तर माझं हे आहे तुम्हाला, सून कधीही मुलगी होऊ शकत नाही. आणि जर तुम्हाला वाटत असेल तुमची मुलगी दुसऱ्याच्या घरची सून नाही तर त्या घरची मुलगी झाली पाहिजे, तर त्यासाठी तुम्हाला तुमचे मोबाईल सोडून त्याच्यावर कष्ट घेतले पाहिजेत. मुलींना लहानपणापासनं वळणं लावली पाहिजेत, तेव्हा ती दोन्ही घरं, किंवा मुलांना वळणं लावली पाहिजेत, त्यावेळी ती दोन्ही घरं सुद्धा मजबूत होतील किंवा एक मुलगी आणि एक मुलगा हे भारताला पिढीला पुढच्या एक व्यवस्थित आईबाप म्हणून तयार होतील. घाणेरडा घुमेपणा, घाणेरडं न बोलणं, घाणेरड्या त्याच त्याच चुका परत करणं, अस्वच्छ घर, अस्वच्छ राहणं, या सगळ्या गोष्टी स्वतःच्या आईवर अवलंबून असतात. जे मुलं आईचं बघतात तेच मुलं करतात. याला उदाहरण आहे मी आणि सुनेत्रा दोघी जणी. माझ्या आईचं छोटंसं घर सुद्धा सगळ्यांनी बघितलेलं आहे की माझी आई 7:30 वाजता शाळेत जरी जात असली, आजही ती शिक्षिका आहे, पण घरामध्ये तुम्हाला काडीपेटीची एक काडीत जर माझ्या दादांनी उदबत्ती लावून खाली टाकली तर माझी आई 3 वाजता आल्या आल्या दादांना बोलल्याशिवाय राहत नाही की मी घर स्वच्छ करून गेले होते आणि इथं काडीपेटीतली काडी पडली कशी.
एवढं माझी आई वर्किंग असून आज 70व्या वर्षीसुद्धा घर सुंदर ठेवते, तर तुम्ही आज 20 वर्षाच्या आणि 19 वर्षाच्या पोरी का नाही करू शकत? थोडंसं आपल्यापेक्षा वयस्कर माणसांकडे बघा की खरोखर माझ्यापेक्षा माझी आई जास्त काम करते, तिच्यापेक्षा तिची आई जास्त काम करते, हे सगळं चालू आहे. तर पिढीजात होत जाणारे हे बदल सगळ्यांनी लक्षात घ्या आणि आपल्या मुली या आपणच घडवायच्या आहेत. दुसऱ्याचं घर सजवायला, दुसऱ्याच्या आयुष्याची उन्नती व्हायला, पुढची पिढी आपल्याला निर्माण करायला एक मुलगी चांगली घडवणं हे आईच्या हातात आहे. आणि कृपया ज्यांना देवानं मुली दिल्या आहेत त्यांना या प्रकारे घडवा, ना की दुसऱ्याच्या घरी जाऊन सासू सासरे ना मानपान ठेवणं ना काही ठेवणं, या प्रकारच्या मुली तयार करू नका, नाहीतर तुमच्या जीवनातच काही अर्थ नाहीये जर तुम्ही एक चांगली आई होऊ शकला नाही तर. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करते. येस नो ज्याला पटला असेल त्यांना उत्तर द्या, नसेल पटलं त्यांनी वाईट कमेंट करा, नाही तर सोडून द्या. मी कमेंटकडे बघायलाच येणार नाहीये, हे मी तुम्हाला इथे स्पष्ट सांगते. रात्री 9 वाजता सगळ्यांनी ऑनलाईन यायला विसरू नका. छान छान प्रोडक्ट्स घेऊन आपण येणार आहोत, तर त्याचा लाभ जरूर घ्या. चला टाटा, बाय बाय.